बातमी छगन भुजबळ यांच्या संदर्भात. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलेलं नाहीये, तेव्हापासूनच ते नाराज आहेत आणि हीच नाराजी त्यांनी पत्रकारांसमोर बोलूनही दाखवलेली आहे. छगन भुजबळ नाशिक आणि येवल्यात कार्यकर्त्यांची भेट घेणार आहेत. त्याचबरोबर कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन भुजबळ आपली भूमिका मांडणार आहेत. छगन भुजबळ नाशिक आणि येवला येथील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळ नाराज आहेत. सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन भूमिका मांडणार असल्याची छगन भुजबळ यांनी कालच माहिती दिली होती आणि आज त्यांच्या भूमिकेकडे लक्ष असेल. छगन भुजबळ हे नाराज आहेत, त्यामुळे छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. महायुतीच्या नेत्यांकडून त्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उदय सामंत यांनीही या संदर्भात भाष्य केलं होतं. आज सकाळीच उदय सामंत यांनी म्हटलंय की छगन भुजबळ यांच्या नाराजीचा विषय हा त्यांच्या पक्षांतर्गतचा विषय आहे. Ajit Pawar नक्कीच त्यांची नाराजी दूर करतील, यावर योग्य निर्णय घेतील असं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिपद न दिल्याने त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक नाराज आहेत आणि त्यांच्याशीच बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
मंत्रिमंडळामध्ये भुजबळांना स्थान न दिल्याने ते नाराज आहेत आणि या सगळ्या घडामोडीनंतर काल ते आपल्या नाशिकच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आज अशा पद्धतीचे होर्डिंग जे आहे ते भुजबळ फार्म बाहेर लावल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आम्ही सदैव तुमच्या सोबत साहेब अशा पद्धतीचे होर्डिंग्स आहेत, फ्लेक्स आहेत, ते आज लावणार आहेत. कालच नागपूरवरनं भुजबळ हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. ते आज नाशिक आणि जे येवला मतदारसंघामध्ये जाऊन जे स्थानिक पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांची भेट घेणार आहेत आणि त्यानंतर ते त्यांची भूमिका जाहीर करणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. आणि ते नेमकं काय भूमिका जाहीर करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यांनाच भेटण्यासाठी आज संपूर्ण राज्यभरातील वेगवेगळे कार्यकर्ते जे आहेत ते नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण या सगळ्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करूया. काय एकूणच या सगळ्या घडामोडीकडे कसं बघता? आज आपण भुजबळांच्या भेटीला आलेला आहात.
साहेबांनी आदेश दिला, मंत्रिमंडळातून डावलल्यामुळं ओबीसीचा आक्रोश या महाराष्ट्रामध्ये चालू झालेला आहे. तथाकथित प्रस्थापित लोकांनी त्या आक्रोशाचा जर विचार नाही केला, येणाऱ्या काळामध्ये ओबीसी जनता निश्चितपणे मतपेटीतून आणि रस्त्यावर येऊन निश्चितपणे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, ओबीसी काय करू शकतो एका आदरणीय साहेबांच्या आदेशानं कालच्या झालेल्या लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीनं जो भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला कौल दिला, त्या कौलामध्ये महत्त्वाची भूमिका आदरणीय साहेबांची होती. आणि अशा ज्या साहेबांमुळे आपण सत्तेत बसलो आहोत, ज्या साहेबांमुळं आपण उपमुख्यमंत्री झालो आहोत, याचा विसर कदाचित तथाकथित नेत्यांना पडलेला असावा. आणि म्हणून साहेबांना डावलल्यामुळं महाराष्ट्रातील जनता कालच काही ठिकाणी आंदोलनं झाली, आजही पुण्यामध्ये सर्वात मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभा राहते.
किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.
दरम्यान छगन भुजबळ यांची पुढची भूमिका काय असणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण छगन भुजबळ हे राष्ट्रवादीतले ज्येष्ठ नेते, ओबीसी चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांनाच मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने आता कार्यकर्ते समर्थक ओबीसी हे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत, त्याचबरोबर नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत.